लढेंगे! सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है. सर्वांना घराखालची जमीन मिळालीच पाहिजे, सातबारा मिळालाच पाहिजे. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. महसूल विभाग तेरी दादागिरी नहीं चलेगी. आज जळगाव जिल्ह्यातील ओ टी एस पी क्षेत्र वगळता, पेसा क्षेत्र वगळता उरलेल्या आदिवासींचा हा मोर्चा आहे. तेरा जिल तालुके यावल, रावेर आणि चोपडा वगळता त्या तालुक्यांमधल्या विशेषतः ज्या आदिवासींची घराखालची जमीन नावावर झालेली नाहीये, ज्या आदिवासींच्या अजूनही जातीचे प्रमाणपत्र मिळालेलं नाहीये, अद्यापही आदिवासींना साधं त्यांचं घर, त्यांची गायरान जमीन, त्यांची वनजमीन त्यांच्या नावावर झालेली नाहीये आणि नऊ लाख लोकसंख्या आदिवासींची जळगाव जिल्ह्यात असताना सुद्धा एकच प्रकल्प कार्यालय आहे. आमची मागणी आहे एरंडोलला दुसरं प्रकल्प कार्यालय झालं पाहिजे आणि या मागण्या घेऊन आज आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये आलेलो आहोत. कोणाचंही घर आणि कोणाची शेती पावसाळ्यामध्ये हात लावता कामा नये आणि त्याला शेतीवरती आणि घरावरती आनंदाने राहू दिलं पाहिजे आणि त्याला घराची मालकी हक्क दिला पाहिजे. आजच्या ह्या मागण्या आमच्या कलेक्टरांकडे आहेत.
अ, ताई, अ, बऱ्याच दिवसापासून आपल्या मागण्या आहेत, त्या मान्य होत नाही.
नाही निवेदन.
तर काय संघर्ष?
आतापर्यंत वनजमीन धारकच या प्रश्नांसाठी लढत होते. आता जळगाव जिल्हा, जळगाव तालुका, जळगाव ग्रामीण, एरंडोल, अमळनेर, भुसावळ, जामनेर अशा विविध तालुक्यांमधले आदिवासी संघटित झालेले आहेत आणि आज तुम्ही बघत असाल हे सर्वजण नव्यानं लोकसंघर्ष मोर्चाच्या अंतर्गत येऊन एल्गार करतायत. आम्ही मागणी करतो आहोत, ह्या मागण्या जर मंजूर झाल्या नाहीत तर नोव्हेंबर महिन्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब मंत्रालय गाठल्याशिवाय राहणार नाहीत आणि त्यावेळेस मात्र पुणे मुंबई हायवे, नाशिक मुंबई हायवे आणि गुजरात अहमदाबाद मुंबई हायवे हा आम्ही एकत्रपणे रोखू आणि तुमची नाकाबंदी करू जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही.
ताई
त्यामुळे आत्ताच आम्हाला न्याय दिला पाहिजे.
ताई या मागण्यासाठी
प्रतिभा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ताई या मागण्यासाठी तुम्ही अनेक वेळा मोर्चे देखील काढली, निवेदनं दिली, मात्र अद्यापही तुमच्या मागण्या मान्य होत नाहीये. नेमकं कुणाला जबाबदार धराल?
या देशामधलं प्रशासन आणि राज्यकर्ते यांच्यासाठी उद्योगपती, आता जर अंबानीची जमीन असती तर यांनी हेलिकॉप्टरमधनं जमीन मोजून दिली असती, पण हे आदिवासी आहेत, यांचा संघर्ष हा रस्त्यावरचा आहे, यांना रोज उठून मजुरी करायला जावं लागतं आणि म्हणून यांच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. पण आम्ही सांगतो की जेवढा मताचा अधिकार अंबानी अदानीला आहे तेवढाच मताचा अधिकार आम्हाला आहे आणि म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब लक्षात घ्या, आम्हाला न्याय दिला नाही तर मग मात्र आम्ही तुमच्या खुर्च्यांना हात घातल्याशिवाय राहणार नाही.